kharif पिकांसाठी मातीचा प्रकार आणि पीक यानुसारच खताची निवड करावी. माती तपासणीमुळे जमिनीची सुपीकता व गुणदोष याबाबतची माहिती मिळते. जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण, जमिनीचा सामू, सेंद्रिय कब्र, विद्राव्य क्षारांचे प्रमाण यानुसार कोणत्या अन्नद्रव्याची किती गरज आहे याचे प्रमाण ठरवता येते. म्हणजेच जमिनीचे आरोग्य समजते. बाजारामध्ये अनेक प्रकारची खते उपलब्ध आहेत, परंतु कोणत्या खतांमध्ये कोणत्या अन्नद्रव्याचे किती प्रमाण व ते कोणत्या स्वरूपात आहे हे पाहून आपल्याला पिकांसाठी व जमिनीसाठी योग्य आहे का हे पडताळून पाहणे आवश्यक आहे. अशा प्रकारे केलेला खतांचा वापर मूलभूत शिफारसीपेक्षा जास्त परिणामकारक ठरतो व अनावश्यक खतांचा वापर टाळता येऊ शकतो. जसं की नायट्रोजन युक्त खते पाणी साचलेल्या जमिनीत वापरू नये, कारण अशा जमिनीत नत्राचे विलगीकरणामुळे नायट्रेटचे रूपांतर हे वायुरूप नत्रात होते व ते पिकास उपलब्ध होत नाही. ज्या जमिनीत गंधकाचे प्रमाण कमी आहे अशा जमिनीत अमोनियम सल्फेट किंवा सिंगल सुपर फॉस्फेट यासारखी गंधक पुरवणाऱ्या खतांचा वापर करावा. डाळवर्गीय व गळीत पिकांमध्ये गंधकाची आवश्यकता जास्त असते, अशा पिकास गंधक पुरवणाऱ्या खतांचा वापर जास्त करावा. क्षारयुक्त जमिनीत युरिया वापरल्यास त्याचे नायट्रेटमध्ये रूपांतर होण्यास विलंब लागतो, परंतु नायट्रेट जमिनीत राहिल्यास विकास अपायकारक ठरतो, म्हणून अशा जमिनीत अमोनियम नायट्रेट वापरावे. आम्लयुक्त जमिनी सोडून इतर जमिनीत पाण्यात विद्राव्य असलेल्या स्फुरदयुक्त खते वापरावीत, जसं की सिंगल सुपर फॉस्फेट. माती तपासणी अहवालात सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आढळून आल्यास शिफारसी सूक्ष्म अन्नद्रव्यांची मात्रा सुद्धा द्यावी, कारण ही अन्नद्रव्ये सुद्धा मुख्य व दुय्यम अन्नद्रव्य इतकीच महत्वाच्या असतात. तुम्हाला ही माहिती माहिती होती का? खाली आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. पुढेही शेतीविषयक माहितीसाठी, बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी बघत राहा kisanraj.